उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान् निबोधत.
विवेकी अक्षर विवेकी लेखन, सुश्राव्य वाचन श्रवणार्थ, चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा, रम्य बालकथा अनुभवा. अमृताचे शब्द थोर आणि सान, सगळ्यांचे कान आनंदावे. चालता बोलता ऐकावे पहावे, ज्ञानी होत जावे सहजची.
नमस्कार. अनुराधा गोरे लिखित शौर्यकथा भाग 4 या पुस्तकातील आत्मविश्वास या कथेचे अभिवाचन आज मी करणार आहे. कथा क्रमांक 12, आत्मविश्वास. General Sam Manekshaw. आत्मविश्वास म्हणजे यशाची गुरुकिल्ली. आपल्याला नेहमी सल्ला दिला जातो की आत्मविश्वास हवा, पण म्हणजे काय? आपल्याला हवे असते उदाहरण. असेच एक उत्तम उदाहरण 1971च्या युद्धाच्या वेळेचे. 1971 उगवले तेच मुळी निर्वासितांचे लोंढे घेऊन. पूर्व पाकिस्तानात शेख मुजीबुर रहमान निवडून आले. पूर्व पाकिस्तानवर होता बंगालीचा प्रभाव. भाषा, संस्कृती, चालीरीती, रिवाज शिवाय पूर्व आणि पश्चिम पाकिस्तान असेही फारसे सख्य नव्हते. पश्चिम पाकमध्ये वर्चस्व होते सिंधी, पंजाबी लोकांचे. ते पूर्व पाकमधील लोकांना कमी प्रतीचे समजत असत. त्यांच्याशी भेदभाव करण्याची एकही संधी ते सोडत नसत. पूर्व पाकिस्तानात यामुळे जरा नाराजी होती. तो फुटून निघण्याची, स्वतंत्र होण्याची भाषा करीत होता. पश्चिम पाकला याचाच खूप राग आला आणि त्याने दमनसत्राला प्रारंभ केला. शेख मुजीब रहमान यांना अटक केली. जनरल नियाझींना तिकडे पाठवले. बंगाली जनतेची हत्या, जुलूम, जबरदस्ती यांना सुरुवात झाली. जाचाला कंटाळून तेथील जनता भारताच्या आश्रयाला आली. त्यात बहुतांश हिंदू होते, पण गरीब मुस्लिमही होते.
येणाऱ्या लोकांच्यामुळे भारताच्या अर्थव्यवस्थेवर ताण पडत होता. सामाजिक स्वास्थ्य बिघडत होते. आता पाकला धडा शिकवण्याची वेळ आली होती. 27 एप्रिल 1971ला इंदिरा गांधींनी कॅबिनेटची मीटिंग बोलावली आणि पाठोपाठ सॅम माणेकशॉंना आमंत्रण पाठवले. त्यांना उद्देशून त्या म्हणाल्या, हमें कुछ करना होगा. त्यांचा प्रतिप्रश्न होता, क्या करना होगा मॅडम? पंतप्रधान इंदिरा गांधींनी उत्तर दिले, तुम्हें पूर्व पाकिस्तान में घुसना पडेगा. सॅम माणेकशॉ हे हाडाचे सैनिक होते. सैन्य वेगळे असते आणि राजकारण वेगळे असते. पंतप्रधानांच्या इच्छेखातर ताबडतोब पूर्व बंगालमध्ये सैन्य घुसवणे शक्यच नव्हते. पराभव अटळच होता. आपली जगभर नाचक्की झाली असती. आपली असंख्य माणसे मारली गेली असती. पाक अधिक मुजोर बनला असता आणि पूर्व पाकिस्तान स्वतंत्र होण्याचे स्वप्न हे स्वप्नच राहिले असते. भारतभर पसरलेली सेना एकत्र सीमेवर गोळा करायला हवी होती. नवी योजना बंगालसारख्या दलदलीच्या प्रदेशात, जिथे मोठमोठ्या रुंद पात्रांच्या नद्या वाहतात, तिथे लढण्यासाठी सैनिकांना प्रशिक्षण द्यावे लागणार होते. इतर साधनांची तयारी करावी लागणार होती. व्यूहरचना करायला हवी होती. योजना आखायला हवी होती. दिल्लीच्या उच्चपदस्थांच्या वर्तुळात आता चर्चा सुरू झाली. माणेकशॉंना प्रश्न विचारला जाऊ लागला, किती दिवस लागतील? जनरल मोघम उत्तर देत, बंगालचे क्षेत्रफळ साधारण फ्रान्स एवढे आहे. फ्रान्सच्या एका सीमेपासून दुसऱ्या सीमेपर्यंत चालत जायचे म्हटले तरी एक महिना लागतो. मग माझ्या फौजेला तर लढत जायचे आहे, 1.5 महिना तरी लागेलच. मात्र अंदर की बात फक्त त्यांनाच माहीत होती. पण राजकारणाची तोंडे बंद करण्यासाठी हेच उत्तर होते. अखेर 3 डिसेंबरला संध्याकाळी युद्धाला तोंड फुटले. भारतावर दबाव आणण्यासाठी अमेरिकेने आपले 7वे आरमार बंगालच्या उपसागरात आणले. राजकीय वर्तुळात पुन्हा खळबळ माजली. परत सॅमला प्रश्न विचारले जाऊ लागले, अमेरिकेचे 7 फ्लीट खरेच युद्धात उतरले तर? त्यावर सॅम उत्तर देत, उनके पास तो बोलते हैं एटम बॉम्ब है और अगर वो इस्तेमाल करते हैं तो मैं कुछ नहीं कर पाऊंगा, पर वो ऐसा नहीं कर सकते, दुनिया उनका साथ नहीं देगी. मग त्यांना परत विचारले जाईल, अमेरिकन फौजच पूर्व पाकमध्ये उतरली तर? त्यावर ते हसून उत्तर देत, मी स्वतःला खूप भाग्यवान समजेन. माझ्या एवढा मोठा, जबरदस्त, प्रभावशाली इतर जनरल जगात कोणीही नसेल, कारण एकाच वेळी माझ्या सेनेची पाकला आणि अमेरिकेला हरवण्याची सुद्धा तयारी आहे. हा त्यांचा आत्मविश्वास एवढा तगडा होता की त्यांनी लढाई सुरू होताच डॉक्युमेंट ऑफ सरेंडर बनवून घेतले होते. ते पंतप्रधान आणि संरक्षण मंत्र्याचे सेक्रेटरी श्री हक आणि लाल यांना दाखवले होते. जेव्हा खरोखरच पाकिस्तानी सेना शरण आली तेव्हा त्यांना तेच डॉक्युमेंट ईस्टर्न आणि कमांडचे प्रमुख जनरल जगजीत सिंग यांना फोनवरून सांगितले. त्याच्या 4 कॉपीज बनवायला सांगितल्या आणि त्यावरच पाक आर्मीचे जनरल नियाजी यांनी शरणागतीच्या सह्या केल्या. एवढेच नव्हे तर त्यांनी जनरल जगजीत सिंग यांना सल्ला सुद्धा दिला, जब भी शरणागती का कार्यक्रम होगा तो अपने बेबी को साथ लेके जाना. याने एक वेगळाच संदेश पाकपर्यंत पोचणार होता. पाक सैनिकांनी स्त्रियांची प्रचंड अवहेलना केली होती, अब्रू लुटली होती, त्यांना पळवले होते, मारले होते, वापरले होते. त्यांची संस्कृतीच वेगळी होती आणि ही केवळ सांगावंगीची गोष्ट नव्हती. 93,000 फौज एकाच वेळी शरण आली नव्हती. युद्ध सुरू झाल्यापासून वेगवेगळ्या विभागात असे शरणागतीचे कार्यक्रम होतच होते. असे शरण आलेल्या पाक सैनिकांचे कॅम्प बनवले गेले होते. कुठे 1000, कुठे 2000, कुठे 5000 पाक सैनिक तेथे राहत होते. अशाच एका कॅम्पमध्ये सॅम माणेकशॉ भेट द्यायला गेले. तेथे होते सुभेदार मेजर. त्यांच्यासमोर सॅमनी हात पुढे केला शेकहँडसाठी. ते जरा बावचळलेच. त्यांना अशी सवय नव्हती. त्यांना तर हे आश्चर्यच होते. परत त्यांनी चौकशी केली, आपको खटमल मच्छर काटते तो नहीं? खाना ठीक है ना? मैं खाना खा सकता हूँ? सारे युद्ध कैदी आश्चर्यचकित झाले, विस्मयाने पाहू लागले. एकाने हिंमत करून विचारले, गुस्ताखी माफ हो सर, एक सवाल आपसे पूछ सकता हूँ? सॅम हसून बोलले, हाँ पूछिए. त्यावर त्यांचे डोळे भरून आले. ते म्हणाले, अब हमको पता चला कि आपकी फौज क्यों जीती है. आप आपकी फौज का कितना ख्याल रखते होंगे. हमारे तरफ ऐसा कुछ नहीं है. हमारे अफसर तो अपने आप को नवाबजादे समझते हैं. हमारी परवाह तो उनको है ही नहीं. खरे तर लढाई नुसती शस्त्रांनी जिंकली जात नाही. सैनिकांचे धैर्य, आत्मविश्वास, देशाच्या बाबतीतले प्रेम, श्रद्धा असावी लागते. ते देशासाठी लढायला, मरायलाही तयार असतात. त्यांना जिंकायला हवे असते प्रेम, विश्वास, मानसन्मान. त्यांना अधिकारी कसे वागवतात हे खूप महत्वाचे असते. हे सारे शब्दांशिवाय जनरल सॅम माणेकशॉंना कृतीने दाखवून द्यायचे होते. खरेच युद्ध सुरू होण्यापूर्वीच ते जिंकण्याची खात्री असणारा सरसेनापती आम्हाला मिळाला हे आमचे भाग्यच. त्यांचा स्वतःवरचा विश्वास, त्यांच्या सेनेवरचा विश्वास आणि 1.5 महिन्यात नव्हे तर केवळ 13 दिवसात त्याने युद्ध जिंकून दिले. पाक सेना तर शरण आलीच, पण बांगलादेश नावाचा नवा देश जन्माला आला आणि अमेरिकेचे 7 फ्लीट जसे आले तसे परत गेले. जगभरात भारतीय सैन्याचे कौतुक झाले, ख्याती झाली. भारतीय सेनेची ताकद सर्वांनी ओळखली. असाच आत्मविश्वास आपल्या साऱ्यात हवा. जे काम हाती घेऊ ते यशस्वीपणे पूर्ण करण्याचा विश्वास हवा. मात्र विश्वासाला पाठबळ लागते परिश्रम, प्रयत्न, मेहनत यांचे. म्हणूनच काम करा, प्रयत्न करा, मेहनत करा, आपोआप विश्वास प्राप्त होईल. धन्यवाद.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच म प्र वि. गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क: अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.